राहता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे ज्येष्ठ मार्गदर्शक सदस्य कैलासवासी प्राध्यापक डॉक्टर विष्णू गाडेकर यांच्या दशक्रिया विधिदिनी सतीघाट खटकळी परिसर राहता येथे त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते पंधरा फुटी वडाचं रोपण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली साईयोग फाउंडेशन गेली दहा वर्षापासून राहता व परिसरात सर्वांच्या सहकार्यातून वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबवत आहे. खटकळी परिसरात वृक्षांच्या अभावामुळे कावळ्यांची संख्या खूपच कमी झाली होती. त्यासाठी दीड वर्षापूर्वी साईयोग फाउंडेशनद्वारे दशक्रिया विधीनिमित्त आप्तजनांच्या स्मृती जतन करण्याच्या दृष्टीने वृक्षारोपण करण्यास सुरुवात केली. फक्त रोपण करून थांबले नाही, तर वर्षभर राहता नगरपालिकेच्या टँकरनं प्रभाकर नावकर यांच्या मदतीनं पाणी देऊन संवर्धन करण्यात येत आहे. आज वृक्षारोपणानंतर उपस्थितांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. या प्रसंगी हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज चौधरी गंभा, उज्ज्वला विष्णू गाडेकर गंभा, हौशाबाई गणपत गाडेकर, आप्पासाहेब गाडेकर, किसन गाडेकर, बाळासाहेब गाडेकर, डॉक्टर ज्ञानदेव गाडेकर, चिरंजीव प्रणव विष्णू गाडेकर, शीतल नन्नवरे, मोनिका पगार आदी गाडेकर कुटुंबीय तसेच डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, दशरथ तुपे, बाळासाहेब गाडेकर, सुष्मिता चव्हाण, परमेश चव्हाण, ॲडव्होकेट गोरखनाथ दंडवते, संजय बाबर, मनोज पिपाडा, भाऊसाहेब बनकर, विलास वाळेकर, बबलू फटांगरे, अरविंद बावके, दीपक दंडवते, दीपक गाडेकर, नि विठ्ठल निर्मळ, पांडुरंग गायकवाड, शिवाजी पोटे, रंगनाथ सदाफळ, नारायण गाडेकर, सीताराम बावके, बबनराव लुटे, बाळासाहेब तारगे, कैलास चेनुके, साईशा चव्हाण, अर्जुन चव्हाण आदी साईयोग फाउंडेशनचे मान्यवर यावेळी उपस्थित होते.
उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आमच्या साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक विष्णुभाऊ गाडेकर यांचं गेल्या दहा दिवसापूर्वी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अचानकपणे निधन झालं. त्यांच्या जाण्याने गाडेकर परिवाराची फार मोठी दुःखाचं छाया पसरली आहे. त्या सावरणे त्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देव. आज त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे व सर्व सहकाऱ्यांनी आज गाडेकर सरांना या ठिकाणी वृक्षरूपी आदरांजली या ठिकाणी वृक्ष लावून अर्पण केले आहे. गेले अनेक वर्षापासून साईयोग फाउंडेशनच्या सर्व सामाजिक योगदा सा- कामामध्ये त्यांचं विशेष असं योगदान राहिलेलं आहे. आज खरं तर आम्हाला सर्वांना अतिशय दुःख होतं की आम्ही अ, दुसऱ्याच्या व्यक्तीच्या दशक्रियाविधी असेल, वाढदिवस असेल यानिमित्त झाड लावतो. आज आमचे सहकारी व ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक विष्णुभाऊ गाडेकर यांना आज आम्ही श्रद्धांजली अ, वृक्षरूपी लावली आहे. फार मोठी आमच्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. अतिशय निरोगी शरीर होतं, मात्र संत वचनाप्रमाणे आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना, या वृत्तीप्रमाणे त्यांचं गेल्या दहा दिवसापूर्वी निधन झालं. त्यांच्या जाण्याने गाडेकर परिवार व साईयोग परिवाराला जे दुःख झालं आहे त्यातून सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देव. मी माझ्या वैयक्तिक तुपे परिवाराच्या वतीने, साईयोग फाउंडेशन राहताच्या वतीने यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती शांती शांती.
बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राचार्य विष्णू डॉक्टर विष्णू गाडेकर यांच्या दशक्रियेनिमित्त आपण साईयोग फाउंडेशनच्या वतीने त्यांना वटवृक्षाचे रोपण करून आपण वृक्षारोपी श्रद्धांजली अर्पण केली आहे. गाडेकर सरांबद्दल बोलायचं तर म्हटलं तर खूप काही आहे, कारण जेव्हा त्यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर जे इथं आले आणि त्यांच्या एक सामाजिक काय आपलं उत्तरदायित्व आहे या दृष्टीने त्यांना जे साईयोग फाउंडेशनमध्ये आपले सामील झाले आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते नेहमी सपत्नीक प्रत्येक साईयोग फाउंडेशनच्या कार्यक्रमाला वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल तर ते कायम बरोबर असायचे. म्हणजे सेवानिवृत्तीनंतर आपलं आयुष्य आपण कसं जगलं पाहिजे असं एक उत्तम उदाहरण होतं की स्वतः ते एकट्या कधी दिसले नाही, आपल्या पत्नीला बरोबर घेऊन ते प्रत्येक कार्यक्रमाला ते यायचे. आणि त्यांच्या दोन मुली आहेत, ते विवाहित पुण्याला स्थायिक झालेले आहेत. मुलगा देखील पुण्याला त्याचा नोकरी लागलेली आणि दिवाळीनंतर त्याच्या लग्नाचे एक करून घ्यायचं असं त्यांची एक त्यांनी ठरवलेलं होतं. आणि पण नियतीच्या पुढे कोणाकडे जात की आपला नियतीपुढे आपण कोणी जाऊ शकत नाही. ह्या जोडीला म्हणजे सर आणि ताई हे दृष्ट लागू असं झालेलं आहे की ते दोघं एक आयुष्य सुखसंपन्न आयुष्य त्यांचं जगणार होते. त्यांचं खूप छान अगदी स्वप्न होतं की इथं व्यवस्थित यायचं. इथं त्यांनी छान एक सुंदर बिल्डिंग बांधली होती, भाडोत्री दिली होती, ते व्यवस्थित होतं सर्व. पण एक काय होतं, त्याला दृष्ट लागली आणि एक ही म्हणते ना जोडी ही विखुरली गेली. असो, सरांबद्दल म्हणजे मला ते बंधुप्रेम होतं की प्रत्येक वेळेस ते माझं एक मोठी अति शस्त्रक्रिया झाली तर दोघंही ताई आणि डॉक्टर साहेब स्वतः येऊन गेले तिथे एक चार दिवसापूर्वी आणि अर्धा तास अगदी मनसोक्त गप्पा मारल्या की मला देखील म्हणजे ते आता काय बोलावे की आपल्या घरातला माणूस नाही, म्हणजे खरंच एक साईयोग परिवार आहे, मला माझा कुटुंबच आहे आणि आपल्या कुटुंबातला माणूस गेल्यानंतर जे दुःख आहे ते आपण वर्णन करू शकत नाही. असो, आपण साय सरांचे जे काही आपले आपण सहवासात आपण क्षण घातले ते आपण आठवून आपण पुढे आपल्याला वाटचाल करायची आहे. आणि सर जरी शरीररूपाने गेलेले असेल तर आपल्या इथं वृक्षारोपण वटवृक्ष आपण लावलेले, आपण त्याचं आयुष्य आता दोनशे अडीचशे किती पाचशे वर्ष असतं, तोपर्यंत आपले स्थानिक जोपर्यंत आपलं साईयोग फाउंडेशन आहे तोपर्यंत सरांचं नाव राहणार आहे. मी साईयोग फाउंडेशनच्या वतीने सरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
कैलासवासी प्राध्यापक डॉक्टर विष्णू गणपत गाडेकर यांना वृक्षारोपण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य कैलासवासी विष्णू गाडेकर ज्यावेळेस राहत्यामध्ये वास्तव्यास आले, त्यावेळेस आमची ज्यावेळेस चर्चा व्हायची त्यावेळेस त्यावेळी मी अशा एका ग्रुपच्या शोधात होतो की ज्या ग्रुपमध्ये आरोग्याची काळजी घेतली जाईल, सामाजिक काम ज्या ग्रुपमध्ये केलं जाईल, अशा एका ग्रुपच्या शोधात होतो. आणि साईयोग फाउंडेशन असा ग्रुप त्यांना भावला आणि हे दोघंही दाम्पत्य आमच्या साईयोग फाउंडेशनच्या ग्रुपमध्ये जॉईन झाले. अगदी थोड्या दिवसामध्ये ते फॅमिलियर झाले. दोघांच्या स्वभावानं आमचं सगळ्या साईयोग फाउंडेशनच्या सदस्यांचं त्यांनी मन जिंकून घेतलं आणि अल्पावधीतच आमच्या कुटुंबासारखे ते आम्हाला झाले. डॉक्टर विष्णू गाडेकर यांचं फॅमिली अत्यंत व्यवस्थित होती आणि अगदी सुखाचे दिवस त्यांचे सुरू होते. आणि आमच्या गावामध्ये प्रत्येक गाडेकर परिवारामध्ये ते जायचे, ओळखपाळख करून घ्यायचे आणि आपलंसं सगळ्या राहतेकरांना त्यांनी केलं. आयुष्य त्यांना कमी मिळालं आणि अचानक त्यांचं निधन झालं. आमच्या साईयोग फाउंडेशनला हळहळ लागली, त्यांचा परिवार दुःखामध्ये कोसळला गेला. आमचं साईयोग फाउंडेशन त्यांच्या दुःखामध्ये आहेच, आम्ही याही पुढं त्यांच्या कुटुंबाबरोबर आहोतच. आज या निमित्तानं मी साईयोग फाउंडेशनच्या वतीनं त्यांना वृक्षारोपण रूपी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.